नमस्कार. Aajcha Divas Majha. आपला पुन्हा विषय तोच आहे, 100 कोटी भ्रष्ट आणि घडवणार एक महान राष्ट्र. आता जिथे बुद्धिमत्ताच खोटी आहे मग त्यातनं तुम्ही इंजिनियर निवडा, कोणीही निवडा, त्यांची बुद्धिमत्ता तशीच असेल. आता आजचा विषय आहे विशेष करून रस्ते आणि सरकारची मनमानी. सरकारची मनमानी ही सर्व क्षेत्रातच आहे, सेम आहे, कारण शेवटी भ्रष्ट लोकच आहे. आता भ्रष्ट जो शब्द 100 वेळा विचारतो की नाही मी, या सगळ्याला एकच उत्तर पूरक आहे. कारण तुम्हाला काय, भ्रष्टाचार म्हणजे टेबला खालून पैसे घेणे एवढंच माहिती. भ्रष्ट आचरण हे तुम्हाला मराठीत किंवा शाळेत शिकवलंच गेलं नाही, कारण शाळेत खोट्या गोष्टी शिकवत नाही. हे सगळं समाज शिकवतो. म्हणजे एका व्यक्तीला खोट्या गोष्टीमधून भरपूर पैसा मिळत असेल तर त्या गुळाला मुंगळे पटपटा लागतात. पण एखाद्या ठिकाणी मुंगीसारखी मेहनत करून पैसा येत असेल त्याच्याकडे कोणी जाणार नाही. बरोबर आहे ना? तर आता हे पाहू, एका गावापासून दुसऱ्या गावाला जायला साधारण 200 किलोमीटरचा रस्ता आहे. बरोबर आहे की नाही? हा नॅशनल हायवे आहे, आपल्या देशातल्या तिसऱ्या नाही तर चौथ्या नंबरचा हायवे आहे. पण या हायवेला सरकारचा कुठलाच नियम नाही. म्हणजे डिवायडर कुठेही तुटलेले आहे, कुठेही बंद आहे, गरज आहे तिथे बंद आहे किंवा गरज नसेल तिथे 4-4 5-5 ठिकाणी उघडून दिलेले आहे. कारण काय असतं, हे एखाद्याने हॉटेल टाकलं की लगेच तो अधिकाऱ्याला शोधतो, मंत्र्याला शोधतो, संत्र्याला शोधतो, त्याच्याशी लाडीगोडी लाडीगोडी करतो. पेट्रोल पंपवाले आणि हॉटेलवाले, जेवढे या रस्त्यावर मोठे हॉटेल आणि मोठे पेट्रोल पंप आहे ना, तिथे सगळ्या ठिकाणी सरकारने डिवायडर कट करून दिलेलं आहे. कारण सरकारला काही घेणं देणं नाही आहे, कारण सरकारचा नियम काहीच नाही आहे. सरकारचा एकच नियम आहे, मी कसाही वागेल, तुम्ही नियमात वागा. काय नियम आहे? परत एकदा ऐका, मी कसाही वागेल, तुम्ही नियमात वागा. म्हणजे यांचा असा नियम नाही आहे इंजिनिअरिंगचा की डिवायडर जर 3 किलोमीटरवर राहील, 5 किलोमीटरवर राहील किंवा विशिष्ट गाव असेल तिथेच राहील, काहीच नाही. म्हणजे डिवायडर कटवर कोणी आडवं जातं, कोणी उभं जातं, कोणी देवाघरी जातं, काहीच घेणं देणं नाही यांना. आणि इतके बावळट लोक आहे ना, दिवसभर इन्शुरन्स काढा, इन्शुरन्स काढा, इन्शुरन्स काढा म्हणून सांगतात. बरोबर आहे की नाही? आणि ज्यांनी नियमबाह्य लोक मेले त्यांना 2-2, 5-5 लाख रुपये देतात. अरे गदड्यांनो, जर तुम्ही लोक नियमबाह्य मेल्यावर, म्हणजे एखादा अपघात झाला, तो चुकीचा झाला, तो चुकलेला असला तरी त्याच्या घरी तुम्ही 10 लाख आणि 15 लाख नेऊन देतात. मग जनता झकमारायला इन्शुरन्स काढणार आहे का? पण ही अक्कल सरकारला नाही, कारण सरकारची बुद्धी भ्रष्ट आहे. काही लोक पैशाने भ्रष्ट आहे, काही लोक कशाने भ्रष्ट आहे, वेगवेगळ्या प्रकारे भ्रष्ट आहेत आणि समाजाला काही घेणं देणं नाही. दिवसभर उठले की आपली आपली मनमानी करतात.
आता दुसरी गोष्ट, मग जिथे डिवायडर कट केले की नाही तिथे स्पीड ब्रेकर टाकले. आमचे पण तर रोज सांगतात की इंजिनिअरिंगने ऐसा किया, इधर का पुलिया बनाया, उधर का हुलिया बनाया, उधर ये बनाया, इतना बडा स्टॅच्यू बनाया, वैसा किया. अरे येड्या, एका गावापासून दुसऱ्या गावापर्यंत जाताना 200 किलोमीटरमध्ये कमीत कमी 750 स्पीड ब्रेकर लागतात. एका स्पीड ब्रेकरचा रंगरूप दुसऱ्याला मॅच होत नाही, एकाची उंची दुसऱ्याला मॅच होत नाही, एकाचं अंतर दुसऱ्यासोबत मॅच होत नाही. कोणचा डिवायडरच्या 1 फूट आधी तर कोणचा डिवायडरचा 50 फूट आधी तर कोणचा डिवायडरच्या पुढे तर कोणचा डिवायडरच्या मधोमधात, कुठलंच नाही. कारण आमच्या सिव्हिल इंजिनिअरिंगमधल्या अभियंत्यांना फक्त पोकळ डिग्र्या आणि 1.5-1.5 2-2 लाख रुपये पगार सरकार देतं आणि वर पेन्शन देतं. यांना नियम काहीच नाही आहे. हां, ते अभियंता नियम केव्हा दाखवतो? जेव्हा माझ्यासारखा माणूस त्याला काय विचारतो ना, मग मला नियम दाखवतो, हे पहा तुम्ही नियमात आहे का, तुम्ही असं आहे का, आणि तुमचं घर तसं आहे का. पण एका गावापासून 200 किलोमीटर तुम्ही दुसऱ्या गावात जा आणि तुम्ही रस्ते चेक करा, कोणचा बोर्ड कुठे आहे, तर कोणचं पॅनल कुठे आहे, तर कोणचा हिरव्या रंगात आहे, तर कोणचा निळ्या रंगात आहे. अरे काही काही ठिकाणी ते किलोमीटर स्टोन पण उलटे फिट केलेले आहेत, त्याचे अंतर पण चुकलेले आहे. म्हणजे पहिले दाखवेल 27 किलोमीटर, तर पुढे 4 किलोमीटर गेल्यावर दाखवेल काय म्हणतील 31 किलोमीटर. म्हणजे आम्ही पुढे गेलो का मागे आलो, जाणाऱ्यालाच प्रश्न आहे. कारण ही जी सिस्टीम आम्ही भ्रष्ट सिस्टीम बनवली आहे याच्यावर कोणाचंही कंट्रोल नाही आहे. कारण 100 कोटी भ्रष्ट आणि घडवणार महान राष्ट्र.